भाजप नेते आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी Jivti तालुक्यातील पहाडवणी भागातील जंगोदेवीचे दर्शन घेत पूजा अर्चना केली. भाजपच्या आदिवासी कार्यकर्त्यांनी आमदार मुनगंटीवार यांच्या विधानसभा विजयासाठी देवीकडे आशीर्वाद मागितला होता. आमदार मुनगंटीवार यांच्यासह आमदार देवराव भोंगळे आणि आदिवासी कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. याप्रसंगी आमदार मुनगंटीवार यांचा मंदिर समितीच्या वतीने सत्कार करण्यात आला. निसर्गरम्य जंगोदेवी परिसराच्या विकासासाठी प्रयत्न करणार असल्याची माहिती आमदार मुनगंटीवार यांनी दिली.
श्रद्धेची भावना आहे. आमचे मित्र जगन एलकेजी, गणेश परचाके व त्यांच्या सहकार्यांनी माझ्या निवडणुकीत विशेष करून या ठिकाणी मी यावं यासाठी ते नवस त्यांनी बोलला होता आणि त्यांचा आग्रह होता की आत्ता सध्या हा श्रद्धेचा यात्रेचा कालावधी आहे आणि म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये आज यावं, हा शेवटचा दिवस आहे. खरं तर आज मग मुंबईत राहायचं होतं, पण इतक्या प्रेमाने श्रद्धेने नवस बोलला, तो नवस पावला आणि म्हणून मग मी यात यात्रेला आशीर्वाद घेण्यासाठी अगोदर आलो असतो तर या परिसराच्या विकासामध्ये अजून जास्त योगदान करता आलं असतं.
हं.
पण ठीक आहे, या ठिकाणी डेव्हलपमेंट करायला अनेक गोष्टी करण्यासारख्या आहे. हे नैसर्गिकही आहे, तीर्थक्षेत्रही आहे आणि इतकी सुंदर नैसर्गिक वातावरण आहे की इथं आलेला जो श्रद्धावान आहे तो एकाग्र होईल असं मला वाटतं.
बरोबर.
की इतकी एकाग्रता ही अतिशय कमी स्थानावर प्राप्त होते. इथं मात्र निसर्ग आहे, तुम्ही बघा कुठं आवाज येत नाही आहे.
हं.
पुढे विकसित कर करण्याची आवश्यकता आहे.